जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक सदैव आपल्यासोबत दिपाळीच सणाच जे पर्व असतं ते एक आनंद पर्व असत जीवनामधले वर्षातलं असतं आणि जीवनातलं सुद्धा असत आणि म्हणून ते आनंदानेच आपण तो कालखंड आपण साजरा केला पाहिजे मी कायम आहे खूप चांगल्या पद्धतीनं दिपाळी आ... या वर्षी इथे या विभागात आमच्या शेतकऱ्यांची आणि सर्व व्यापाऱ्यांची सर्वांची झालेली आहे एकच की मराठवाडा विदर्भ आणि अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी अतिवृष्टीमुळे जो त्याचा त्याचं नुकसान झालेलं आहे ते मात्र काळजी लावून जात आज भाऊबीज आहे शेवटचा असा हा एक दिवस आहे जो बंधू आणि भगिनीच्या प्रेमाचं प्रतीक ते असतं आणि बंधुभावाचं प्रतीक सणच बंधुभावाचं प्रतीक सांगणारा आहे मानवतेचा सण येतो त्याच्याचा सण आहे मानवतेचा आहे बंधुभावाचा आहे आणि म्हणून हे बंधू आणि भगिनी बहीण आणि भाऊ याच्यातलं एक नातं असतं जे खूपच खोलवर जिव्हाळ्याचं अंत नातं असतं ते सांगणारा अशा प्रकारचा हा सण आहे त्यानिमित्तानं मी इथे आलेलो आहे दुर्गाताईकड झालेला आहे कार्यक्रम चालू आहे तुम्ही अनेक वर्षांनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत पुन्हा एकदा आतापर्यंत तुम्ही दोन्ही भेट दिली राजकीय भाऊबीज म्हणून याही वेळ पुन्हा <laughs> एकदा ती संधी देणार का नाही असं आहे की हा विषय आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे दुर्गाताईनी नगराध्यक्ष म्हणून केलं काम उल्लेखनीय आहे कोट्यावधी रुपयाची बक्षिस शहराला मिळून देण्याचं काम तिने केलेलं आहे जे विकासामध्ये वाटचाल केली ते अत्यंत महत्वाचं आहे सुंदर शहर हरित शहर स्वच्छ शहर ही संकल्पना खूप यशस्वी यशस्वीरित राबवलेली आहे या येत्या निवडणुकीमध्ये काय करायचं हे शेवटी कार्यकर्ते आम्ही सर्वजण चर्चा करू जनतेचंही मत घेऊ त्यानंतर ते योग्य निर्णय आम्ही घेतले जातील नेते आहेत काल सांगितलं की आम्ही राज्यच काय उद्धवला देखील बरोबर घेणार नाही सगळ्या लढवणार आहे कार्यकर्त्यांची ती चर्चा असते कारण बरेचसे अनेकांची अडचण होत असते ज्यावेळेस आम्ही एकत्र आघाडी होत असते त्यावेळेस होत असते हे खरं आहे परंतु हे निर्णय शेवटी जे घ्यायचे आहे ते उच्च पातळीला घेतले जात आहेत त्यांनी कार्यकर्त्यांची भावना कदाचित बोलवून दाखवलेली असेल थे थे राज आणि उद्धव यांची जवळ जर पाहिली तर गेल्या महिनाभरात अनेकदा ते जवळ आलेले आहेत काय वाटते मला असं वाटतं की त्या बाबतीतले प्रश्न सुद्धा उच्चस्तरीय त्यावर मी योग्य होणार नाही पण कोण कुठे असू कुठे एकत्र येऊ परंतु एक ये विचार मात्र केला पाहिजे की या देशाची लोकशाही आपल्याला वाचवायची आहे निवडणुका आपण केवळ सत्ते करता नाही किंवा पदांकरता निवडणुका नाही या देशातली लोकशाही समर्थ झाली पाहिजे वाचली पाहिजे वाचण्याचाच विषय झालेला आहे असं माझं मत आहे वाचली पाहिजे पाहिजे प्रयत्न केला ही मला गरज वाटते आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्या सोबत